नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षद हे आहेत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा. म्हणजे गणतंत्र दिवस होऊन गेला, पण त्या दिवशी काही आम्हाला आमचं व्हिडिओ करता आला नाही, त्यामुळे आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा MahaMTB परिवाराकडनं, माझ्याकडनं, साक्षदकडनं. या गणतंत्र दिवसाचं वैश- वैशिष्ट्य म्हणजे आपल्या इथे माहिती आहे आपल्याला, गणतंत्र दिवसाची जी परेड असते, जी मोठी मोठा समारंभ असतो दिल्लीला, त्या समारंभाचे प्रमुख पाहुणे नेहमी कुठल्या कुठल्या देशांचे राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रपती आपण बोलवतो. त्याप्रमाणे यावेळेला इंडोनेशियाचे राष्ट्रप्रमुख सुबियांतो यांना बोलवलं होतं. सुबियांतोचं प यांचं पहिलं नाव आहे प्रबावो Prabowo Subianto हे राष्ट्राध्यक्ष म्हणून आले होते. हे इंडोनेशियाच्या सैन्याचे सुद्धा एका काळी प्रमुख होते. मूळचे हे सैनिक पेशाचे आहेत, सैनिकी पेशाचे आहेत. आणि यांनी आल्यानंतर तर फार चांगल्या भेटी झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर भेटी झाल्या, राजनाथ सिंग, एस जयशंकर, द्रौपदी मुर्मू या सगळ्यांबरोबर भेटी झाल्या. आणि यांनी सर्वप्रथम सुरुवातच अशी केली की माझं फार मोठं भाग्य आहे की ज्या देशाच्या पहिल्या गणतंत्र दिवसाकरता इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रमुख आले होते, प्रमुख पाहुणे म्हणून, म्हणजे त्यांचे जे सुकार्नो म्हणून पहिले राष्ट्राध्यक्ष होते, ते सुकार्नो आपल्या पहिल्या गणतंत्र दिवसाच्या एकोणीसशे पन्नास सालच्या सव्वीस जानेवारीला पर प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले होते. तर ते म्हणले की त्यांच्यासारख्यांच्या मोठ्या लोकांचे पावलं पावलावर मी पाऊल टाकून आलेलो आहे आणि आज आता इतके वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्ष झाली, त्यानंतर मला बोलवण्यात आलेलं आहे, त्याबद्दल मला फार आनंद वाटला आहे. आणि त्यांनी तर याच्या पुढे जाऊन भारत आणि इंडोनेशिया यांच्यामध्ये किती सहकार्य आहे, किती साम्य आहे याच्याबद्दलही थोडीशी गोष्ट सांगितली आहे. पहिली गोष्ट म्हणजे भारत आणि इंडोनेशिया हे दोन्ही देश, या दोन्ही देशामध्ये अनेक धर्माची, अनेक पंथाची, अनेक भाषांची आणि अनेक वंशांची लोकं राहतात. आता असं पाहिलं तर इंडोनेशिया हा एक्क्याऐंशी टक्के मुस्लिम धर्मीय देश आहे, इतर धर्मीय तिथे कमी आहेत. तिथे बाली नावाचं जे बेट आहे, जे गोव्याच्या सु पेक्षा सुद्धा लहान आहे, त्या बेटामध्ये संपूर्ण Hindu संस्कृती आहे आणि जगातलं अत्यंत उत्कृष्ट असं सगळ्या आंतरराष्ट्रीय पर्यटकांना येण्याकरताचं डेस्टिनेशन किंवा जागा ती समजली जाते. त्या बालीमध्ये संपूर्ण Hindu संस्कृती आहे, तर ते इंडोनेशियाचा एक भाग आहे. त्याचं कारण असं की सहाव्या आणि सातव्या शतकामध्ये इंडोनेशिया संपूर्ण Hindu संस्कृतीचाच भाग होता. तिथे जे साम्राज्य होतं त्याचं नाव होतं श्री विजय साम्राज्य. आपल्याला नकाशामध्ये त्या साम्राज्याचा नकाशा दिसेल आणि त्या साम्राज्याचं तिथल्या मोठ्या समुद्री आणि लँडमास ज्याला म्हणतात भूमी, याच्यावरती आपलं आधिपत्य होतं. खूप मोठं साम्राज्य होतं त्यांचा. एका बाजूला भारताशी, दक्षिण भारतामध्ये जी साम्राज्य होती, चोल साम्राज्य होतं, त्यांच्याशी व्यापार आणि संबंध होते आणि दुसरीकडे ते चीनशी सुद्धा त्यांचे संबंध होते. आणि असा मोठा म्हणजे मलेशिया पण त्यांच्याच आधिपत्याखाली होता, असं मोठं साम्राज्य तिथे होतं. पुढे हळूहळू ते साम्राज्य आकर्षत गेलं. त्यानंतर तिथे मुस्लिमांचे मुस्लिम जे धर्मगुरू आले, आणखीन त्यांनी अरब जे ट्रेडर्स आले, अरब जे खलाशी आले, त्यांच्या प्रभावाखाली इंडोनेशियामध्ये धर्मपरिवर्तन झालं आणि मुस्लिम धर्मपरिवर्तन हे नेहमी तलवारीच्या जोरी जोरावरती होतं, तसंच इथे सुद्धा झालं. पण एक गोष्ट मात्र झाली, इथले लोक आपली जुनी संस्कृती विसरले नाहीत. किंबहुना भारतापेक्षा सुद्धा जास्त घट्ट त्यांच्या इथे जुन्या संस्कृतीची पाळंमुळं आहेत. इंडोनेशियाचा देशाचा जो ग्रंथ आहे तो म्हणजे रामायण आहे. आणि हे विशेष आहे कारण एका बाजूला ते मुस्लिम धर्मी आहेत, पण दुसऱ्या बाजूला ते रामायणाची सुद्धा पूजा करतात. राम हा त्यांचा राष्ट्रपुरुष आहे. ते तर असं म्हणतात की संपूर्ण रामायण हे इथेच घडलं. म्हणजे सुमाली म्हणून जो रावणाचा मामा होता तो म्हणजे सुमात्राचा होता असं ते सांगतात. रामायण सगळं इथेच घडलं, तुम्हाला वाटतंय की ते तुमच्या इथे घडलं, तसं नाही, आमच्या इथेच रामायण घडलं. आणि त्या देशामध्ये कठपुतळी ज्या असतात म्हणजे बाहुल्या, बोलक्या बाहुल्या, त्यांचा खेळ खूप प्रसिद्ध, अनेक शतकांपासून प्रसिद्ध आहेत. त्या बोलक्या बाहुल्याच्या खेळाने रामायणाची परंपरा तिथे जागृत ठेवलेली होती. आणि आजसुद्धा तिथे संपूर्णपणे Hindu परंपरेचं पालन अनेक गोष्टींमध्ये होतं. पहिली गोष्ट म्हणजे भाषा. इंडोनेशियन भाषेला ते काय म्हणतात, बहासा इंडोनेशिया, म्हणजे भाषा इंडोनेशियाची असं ते म्हणतात. बहासा हा शब्द संस्कृत भाषामधून आलेला आहे. त्यांच्या भाषेवर संस्कृतचा प्रचंड प्रभाव आहे. अनेक गोष्टी ते संस्कृतमधनं बोलतात. त्यांची राजधानीच घ्या ना, जकार्ता हे त्याचं सध्याचं नाव आहे, पण त्याचं खरं नाव आधीचं आहे जयकर्ता. जयकर्ता नावाच्या राजांनी ती वसवली म्हणून त्याला जयकर्ता राजधानी म्हणतात. तसंच इतर सुद्धा योग्यकर्ता म्हणून एक होता, त्याची जोगकर्ता म्हणून राज मोठं शहर आहे. तिथे अनेक मोठी शहरं आहेत आणि त्यांचे नावं पुष्कळदा भारतीय नावांवरूनच घेतलेली आहेत. एक गंमत म्हणून सांगतो, इंडोनेशियाची जी राष्ट्रीय एअरलाईन आहे, राष्ट्रीय हवाई वाहतूक कंपनी आहे, तिचं नाव काय आहे तर गरुडा एअरवेज. खरं म्हणजे गरुड एअरवेज हे नाव आपल्या इथल्या विमान कंपनीला म्हणजे एअर इंडियाला खरं म्हणजे गरुड एअरवेज नाव शोभून दिसलं असतं, कारण गरुड हा भारतीय संस्कृतीमध्ये श्री विष्णूंचं वाहन म्हणून जे प्रतीक मानलं गेलं आहे त्याचं नाव जर विमान कंपनीला दिलं असतं तर फारच छान झालं असतं. पण आपल्या इथे ते होऊ शकलं नाही. तेव्हा आपल्या इथे जे राज्य होतं ते आमच्या गुलाबी चाचा नेहरूंचं असल्यामुळे त्यांना कुठलीही भारतीय गोष्ट असली की ती आवडत नसे. बाकी बाहेरच्या गोष्टी त्यांना कायम आवडायच्या, कारण त्यांनी सांगितलंच होतं की मी फक्त ॲक्सिडेंटल Hindu आहे, जन्मानी माझा जन्म Hindu कुटुंबात झाला हा अपघात आहे. माझं खरं म्हणजे सगळं शिक्षण हे इंग्रजी शिक्षण म्हणजे ख्रिश्चन धर्मामध्ये झालं आणि माझी जी सगळी तहजीब ज्याला म्हणतात, म्हणजे मला जी संस्कृती शिकवली गेली ती मुघल संस्कृती शिकवली. असा हा सगळा धेडगुजरी प्राणी आपल्याला पंतप्रधान म्हणून आपल्या डोक्यावर थोपला गेला, हे भारताचं दुर्दैवच आहे. इंडोनेशियाकडे पुन्हा वळूया. इंडोनेशियाची डोमेस्टिक एअरलाईन आहे, म्हणजे ही एअरलाईन इंटरनॅशनल हवाई वाहतूक कंपनी तर गरुडा एअरवेज आहे. डोमेस्टिक एअरलाईन त्यांच्याकडे जी महत्त्वाची होती तिचं नाव होतं संपाती एअरवेज. लक्षात ठेवा, संपाती हा जटायूचा मोठा भाऊ होता आणि त्याचे पंख कापले जळले होते सूर्याच्या उष्णतेने वगैरे, अशी आपल्या रामायणात गोष्टच आहे. त्या संपातीचं नाव त्यांनी एअरलाईनला दिलेलं आहे. अशी ती संस्कृती त्यांनी जपली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वीस हजार रुपयांचा जो नोट आहे, त्यांचं चलनसुद्धा इंडोनेशिया रुपयाच असतं, त्याच्यावर चक्क गणपतीची मूर्ती आहे हो, गणपतीचा फोटो आहे. ज्या देशाने गणपतीचा फोटो आपल्या मूर्ती चलनावर लावायला पाहिजे त्या भारत देशाला अजून ते भाग्य लाभलेलं नाही. इंडोनेशियाने ते कधीच करून दाखवलेलं आहे. आणि हे सगळं असल्यावरती जेव्हा इंडोनेशियाचे प राष्ट्रप्रमुख आपल्या इथे येऊन सांगतात की मी काही दिवसापूर्वी माझं स्वतःचं डी एन ए चेकिंग करून घेतलं आणि त्या चेकिंगचा रिझल्ट असा आला की माझा डी एन ए हा इंडियन डी एन ए आहे, म्हणजे भारतीय वंशाचाच मी आहे, असं त्यांनी इथे येऊन धाडसी विधान एका मुस्लिम देशाच्या, बरं इंडोनेशियाची लोकसंख्या साधारण साडे अठ्ठावीस कोटी आहे, जगातले सर्वात जास्ती मुसलमान इंडोनेशियात आहेत, पाकिस्तानातही नाही, भारतातही नाही. इंडोनेशिया जगातला सर्वात जास्ती मुसलमानांचा देश आहे. अशा देशाच्या राष्ट्रप्रमुखांनी भारतासारख्या Hindu बहुल देशात येऊन सांगणं की माझा D N A, D N A म्हणजे वंश, डी एन ए म्हणजे तुमचं जे वंश असतो, तुमच्या डी एन ए कोडिंगमध्ये तुमच्या पेशीमध्ये जे गुणसूत्र लिहिलेलं असतं तो डी एन ए, तो डी एन ए माझा इंडियन आहे, म्हणजे भारतीय डी एन ए. त्यांना खरं म्हणजे Hindu म्हणायचं होतं, पण Hindu म्हणण्याच्या ऐवजी इंग्लिशमध्ये त्यांनी इंडियन डी एन ए म्हटलं. कौतुक आहे त्या माणसाचं, त्याचं धाडसही कौतुकात्मक आहे. आणि त्यांनी खरंच जी गोष्ट खरी आहे तीच सांगितली हो. त्यावेळेला तुम्ही असं बघा की साधारण दुसऱ्या ते तिसऱ्या शतकापासनं पुढे जवळजवळ अकराव्या शतकापर्यंत इंडोनेशियामध्ये संबंध Hindu संस्कृतीच नांदत होती. ते Hindu बुद्धिस्ट म्हणतात, कारण बुद्ध हा हिंदूच होता. बौद्ध धर्म हा नंतर त्याचं नाव बौद्ध जरी पडलं तरी त्याची सगळी तत्व Hindu तत्वच आहेत. एक मूर्तीपूजा सोडली ती सुद्धा पुढे बौद्ध धर्मात आली, तर बाकी सगळी तत्व हिंदूंचीच आहेत. आणि बुद्धांनी असं कधीच सांगितलं नाही की माझा धर्म वेगळा आहे. तर Hindu आणि बुद्ध परंपरा, बौद्ध परंपरा ज्या देशात होती त्या देशामध्ये इंडोनेशियाचा समावेश होतो. अनेक असंख्य देवळं तिथे आहेत, अनेक राष्ट्रीय स्मारकं तिथे आहेत आणि त्या स्मारकांना Hindu स्मारक म्हणण्यामध्ये त्यांना अजिबात लाज वाटत नाही. आमच्या इथे चाचा नेहरूंना सगळ्या गोष्टीची मुळी लाजच वाटायची, परंतु तसं इंडोनेशियात घडलं नाही. ज्यांच्या त्यांचा जो राष्ट्रपती होते सुकार्नो, त्यांना एकदा कैदेत असताना भारताच्या अतिशय कर्तबगार अशा विमान प्रमुखांनी बिजू पटनाईक त्यांनी सोडवलं होतं कैदेतनं. त्यामुळे बिजू पटनाईक जे सध्याचे ओरिसाचे आता नाही आहेत, ओरिसाचे जे मुख्यमंत्री होते नवीन पटनाईक त्यांचे वडील, तर बिजू पटनाईक, विजयेंद्र पटनाईक त्यांना त्यांचा इंडोनेशियाने सन्मानच केला, कारण त्यांच्या राष्ट्रपतीला सोडवून आणलं होतं पोर्तुगीजांच्या तुरुंगातनं. तर हे मोठं काम, पोर्तुगीज नाही डचांच्या तुरुंगातनं हे मोठं काम केलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं की मला मुलगी होतीये तर त्या मुलीला नाव सुचवा.
तर बिजू पटनाईकने तिचं नाव सुचवलं, ती मेघातनं म्हणजे स्वर्गाच्या आशीर्वादाने आलेली आहे म्हणून तिचं नाव मेघावती सुचवलं आणि तिचं नाव मेघावती सुकार्णो पुत्री असंच होतं आणि ती पुढे इंडोनेशियाची राष्ट्रप्रमुख सुद्धा झाली. इतकं भारतीय संस्कृती तिथे नाळ त्याची बांधलेली आहे. आणि त्यांच्या राष्ट्रपतींनी आता स्पष्टच सांगितलंय, सत्तावन्न इस्लामी देशांमध्ये एक प्रकारचा अचंबा झालेला आहे. पाकिस्तानमध्ये ते खूप खडे फोडले गेलेत की या माणसाने असं कसं भारतात येऊन सांगितलं, नक्की याच्यावरती मोदींनी काहीतरी प्रभाव टाकलेला आहे, मोदींनी जबरदस्ती केलेली आहे वगैरे वगैरे. पण त्यांनी खरं तेच सांगितलं. या सबंध प्रांतावरती जर Hindu साम्राज्यच होतं तर ते त्यांचा मूळ वंश हा हिंदूच आहे आणि तेच त्यांनी फक्त सांगितलं की माझ्यामध्ये Hindu डी एन ए आहे. ते असं म्हणले नाही मी Hindu धर्मी आहे, परंतु ज्या देशाच्या नोटेवरती गणपतीचं चित्र असतं तो देश Hindu नाही असं कोण म्हणेल? कुठल्याच नोटेवरती इतर ठिकाणी असं चित्र आहे गणपतीचं किंवा भारतीय कुठल्याही देवताचं. तर असा हा इंडोनेशिया भारताचा अगदी घनिष्ठ मित्र आहे. आणि आता काय झालंय की चीनच्या विरुद्ध जी फळी बांधणं चाललंय, कारण तुम्ही इंडोनेशियाचा नकाशा पाहिला, सतरा हजार बेटांनी मिळून बनलेला हा देश आहे आणि अत्यंत नैसर्गिकदृष्ट्या सुपीक आहे, कारण संपूर्ण देश असा विषुववृत्तावर पसरलेला आहे. एका काळी या देशामध्ये अत्युत्कृष्ट पद्धतीच्या प्रतीच्या लवंगा व्हायच्या, याच देशामध्ये जायफळ व्हायचं, दालचिनी, लवंगा, जायफळ ही सगळी ताडपत्री, जिरं, ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ज्याला मसाले म्हणतात, ज्याला इंग्लिशमध्ये स्पायसेस म्हणतात, त्या मसाल्यांची भरमार या देशांमध्ये होती. आणि म्हणूनच अरब आणि अरबांच्या मागे मागे नंतर पोर्तुगीज आणि त्यांच्या मागे डच हे सगळे आले आणि त्यांनी इंडोनेशियावरती साम्राज्य स्थापलं. भारतामध्ये ब्रिटिशांचं राज्य हे जवळजवळ नव्वद वर्ष टिकलं, अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस. इंडोनेशियावरती डचांचं राज्य, डच म्हणजे हॉलंडचे जे होते दर्यावर्दी, त्यांचं राज्य साडेतीनशे वर्ष टिकलं होतं. पुढे ते स्वतंत्र झाले आणि सुकार्नो ज्यांनी स्वतंत्रतेच्या मोहिमेत भाग घेतला होता ते पुढे राष्ट्रपती झाले. असा या देशाचा प्रवास आहे. आता सध्या काय आहे की त्या सबंध समुद्री भागामध्ये चीनची अरेरावी आणि दादागिरी सुरू झाली आणि ती तिथल्या कुठल्याच देशांना आवडत नाही. इंडोनेशिया सुद्धा त्यातलाच आहे. आज नौदलाच्या दृष्टीने पाहिलं तर चौथ्या क्रमांकाचं आशियातलं नौदल इंडोनेशियाकडे आहे. अतिशय स्ट्रॉंग नौदल आहे. एका काळी तर ते खूपच स्ट्रॉंग होतं, अतिशय सबळ होतं, कारण त्याला रशियाने बांधणी केली होती. पुढे इंडोनेशियाचे तत्कालीन राष्ट्रपतींचं रशियाचं भांडण झालं तर रशियाने स्पेअर पार्ट देणं थांबवलं, त्यामुळे ती नेव्ही अक्षरशः त्यांची गंजून गेली होती. आता पुन्हा नेव्ही आपल्या क्षेत्रामध्ये आलेली आहे आणि आता इंडोनेशियाने भारताकडे ब्रह्मोस क्षेपणास्त्राची मागणी केली आहे, जे जहाजावरनंही डागता येईल आणि जे जमिनीवरनंही डागता येईल अशा ब्रह्मोसचा आता डील लवकरच इंडोनेशियाशी होणार आहे. त्याही गोष्टीच्या बोलणी करण्याकरता सुबियांतो इथे आलेले होते. सुबियांतो याचं नावाची जर फोड केली तर शुभ अंत, की ज्यांनी काही काम केलं तर त्याचा अंत शुभच होतं, अशा माणसाचं हे नाव आहे सुबियांतो. आणि हे आडनाव आहे त्यांचं, हे इंडोनेशियातलं कॉमन आडनाव आहे आणि त्यांचं पहिलं नाव आहे प्रभाव, म्हणजे प्रभाव, म्हणजे सुबियांतो म्हणजे शुभकडे गोष्ट चांगल्या शेवटाकडे नेण्याकरता जी प्रभाव टाकणारी व्यक्ती असते असे हे सुबियांतो आहेत. आणि गेल्या वर्षी जी ट्वेंटीच्या कॉन्फरन्समध्ये मोदी त्यांना तिथे मुद्दाम भेटलेले होते, ब्राझीलमध्ये भेटलेले होते. ती त्यांची पहिली भेट होती. सुबियांतोची भारताची ही पहिली भेट आहे. दोन हजार चोवीसमध्येच ते राष्ट्रपती झाले, त्यानंतरची त्यांची पहिली भारत भेट ही आत्ता झाली. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं तसं सुकार्नोनी भारत भेट केली होती. दोन हजार अकरा साली त्यानंतर सुशीलो बंबंग युधोयोनो यांनी भेट दिली होती. हे आपले गणतंत्र दिवस परेडचे प्रमुख पाहुणे होते. आणि दोन हजार सतरा साली जोको विडोदो यांनासुद्धा इंडोनेशियातनं मोदी सरकारने बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून. भारत आणि इंडोनेशिया यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. इंडोनेशियामध्ये उत्कृष्ट प्रकारचा कोळसा मिळतो, तो कोळसा भारत इम्पोर्ट करतो, कारण त्या कोळशामध्ये राखेचं प्रमाण, ज्याला ॲश कंटेंट म्हणतात, ते अगदी कमी असतं. त्यामुळे वीज निर्मितीकरता तो कोळसा वापरला जातो आणि त्या कोळशातनं प्रदूषण अगदी कमी होतं. तर कोळसा त्यांच्याकडनं मिळतो. मसाल्याचे पदार्थ तर अर्थात तिथे मिळतातच. अनेक गोष्टी, उत्तम लाकूड इंडोनेशियात मिळतं, कारण प्रचंड मोठी जंगलं आहेत हो, विषुववृत्तीय प्रदेश आहे सगळा, प्रचंड मोठी जंगलं आहेत आणि लोक अतिशय मनमिळाऊ आणि सज्जन अशी आहेत. आणि त्या देशाचं एक महत्त्वाची गंमत तुम्हाला सांगतो, पुष्कळदा क्विजमध्ये प्रश्न विचारला जाईल की इंडोनेशिया आणि भारताचं अंतर किती, या दोन देशांमधलं अंतर किती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुंबई आणि पुण्यापेक्षा सुद्धा कमी अंतर आहे, एकशे पन्नास किलोमीटर फक्त अंतर आहे. हा, असं कसं झालं? कारण भारताचा निकोबार बेट जे आहे त्या निकोबार बेटात जो इंदिरा पॉईंट म्हणजे सर्वात दक्षिणेचं भारताचं टोक, तिथपासनं इंडोनेशियाचा किनारा हा फक्त एकशे पन्नास किलोमीटर दूर आहे. कारण इंडोनेशियाचं जे पश्चिम पश्चिम आणि उत्तरेकडे म्हणजे वायव्येकडचं जे टोक आहे त्या टोकापासून एकशे पन्नास किलोमीटरवर निकोबार बेट आहे. लक्षात ठेवा, भारत आणि इंडोनेशिया नुसते सांस्कृतिकदृष्ट्या जवळ असं नव्हे, तर ते भौगोलिकदृष्ट्या सुद्धा अतिशय जवळ असे आहेत. आपला एक खूप चांगला मित्र आहे इंडोनेशिया. दुर्दैवाने नेहरू आणि त्यांच्या काळामध्ये सुदूर पूर्व म्हणजे इंडोनेशिया, व्हिएतनाम या सगळ्या देशांकडे भारताचं फारसं चांगलं लक्ष नव्हतं. नेहरूंचं सगळं लक्ष पश्चिम आशियामधल्या देशांची मर्जी सांभाळण्यातच जात होतं. त्यामुळे खूप चांगले संबंध या पूर्वेकडच्या देशांची आपल्याला ठेवता आले नाही. जरी या सगळ्या देशांमधल्या राज्य राज्य यंत्रणा यापूर्वी भारतीयांच्या ताब्यात होत्या, त्यामुळे भारताबद्दल तिथे नैसर्गिक सहानुभूती होती. त्याचा फायदा काही नेहरूंनी करून घेतला नाही. narendra modi सरकार आल्यापासून ॲक्ट ईस्ट ही पॉलिसी त्यांनी राबवलेली आहे. त्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीमध्ये इंडोनेशियाला फार महत्त्वाचं स्थान आहे, कारण त्यांच्या उत्कृष्ट नेव्हीमुळे चीनला अटकाव टाकण्याकरता उत्तम फळी निर्माण करायची असली तर इंडोनेशियाचा सहभाग अतिशय आवश्यक आहे. आणि त्यांची नेव्ही अधिक सक्षम करायचं, त्यांचं नौदल अधिक सक्षम करायचं, त्याकरता भारत त्यांना ब्रह्मोस मिसाईल देऊ करणार आहे. जसं ब्रह्मोस भारताने फिलिपिन्सला ऑलरेडी दिलेलं आहे, फिलिपिन्स आणि चीनची खटाखटी दक्षिण चीन समुद्रात सध्या चालूच आहे, तर तसंच ब्रह्मोस एकदा इंडोनेशियाला दिलं, पुढे लाओसलाही ब्रह्मोस पाहिजे, व्हिएतनामलाही ब्रह्मोस पाहिजे, तर चीनच्या भोवती एक प्रकारची साखळी तयार होईल आणि चीन तिथे अडकू शकेल. कारण चीनची सध्याची परिस्थिती काही फार चांगली नाही आहे, आर्थिक परिस्थितीसुद्धा वाईट आहे. पॉलिटिकली शी जिनपिंग यांचं स्थान आता डळमळीत होऊ लागले अशी अनेक चिन्ह आहेत. मागे मी याच्यावर एक व्हिडिओ पण केला होता. हे सगळं असल्यामुळे इंडोनेशिया आपल्या मैत्रीच्या फळीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. इंडोनेशिया, सिंगापूर, मलाया हे सगळे देश आपले घनिष्ठ मित्र आहेत, आपल्यापासून अगदी जवळसुद्धा आहेत. त्याचा लाभ आपण करून घेतला पाहिजे. आणि आपल्या इथल्या अभियंत्यांना, आपल्या इथल्या उत्कृष्ट व्यावसायिकांना इंडोनेशियात प्रचंड संधी आहे, कारण इंडोनेशियात नैसर्गिक संसाधनं इतकी विपुल आहेत की त्याचा वापर करून अनेक गोष्टी बनवता येतात. रबर प्लांटेशन, एका काळी इंडोनेशिया रबर पुरवणारा ब्राझीलच्या खालोखाला दुसरा देश होता आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात तर त्याचा खूप उपयोग झाला, कारण तेव्हा मोठी ट्रक्स आणि मोटारचे टायर या रबरापासून बनवले जायचे, ते रबर मलाया आणि इंडोनेशियातनं आयात व्हायचं. असा हा अतिशय सुंदर देश, निसर्ग सुंदर देश आहे. आपल्यापैकी प्रत्येकाने तो पाहायला हवा, तिथे जायला पाहिजे. एक तुम्हाला सांगतो, पु ल देशपांड्यांनी पूर्वरंग म्हणून जे आपलं प्रवास वर्णन आशियाबद्दल लिहिलेलं आहे त्याच्यात इंडोनेशियावरती फार चांगल्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्याच्यात त्यांनी यातल्या बऱ्याचशा गोष्टींचा उहापोह केला आहे की कसा तिथल्या लोकांवरती भारतीय संस्कृतीचा अत्युत्कृष्ट प्रभाव आहे. बाली हे तर भारतच असल्यासारखं आपल्याला वाटतं, म्हणजे भारतातच गेलोय असं वाटण्यासारखं बाली हे बेट आहे. आणि तिथे अजून तरी मुस्लिम दहशतवादाला फारसा थारा मिळालेला नाही आहे. एक कुठलं तरी दहशतवादी, मला वाटतं हुजी नावाची एक संघटना त्यांची आहे, पण त्याचं काही फारसं तिथे चालत नाही. आणि आता तर प्रभाव यांच्यावरती मोदींचा प्रभाव नक्कीच पडलेला आहे आणि प्रभाव हे भारताशी मैत्री करायला अतिशय उत्सुक आहेत. त्याचा फायदा घेऊन मोदी आपल्या चाली रचत चाललेले आहेत. एका बाजूला ट्रम्प येण्यामुळे चीनला चाप बसतोच आहे, भारतही आपल्या परीने अशी साखळी अनेक देशांची तयार करून चीनवरती लक्ष ठेवून आहे. त्या दृष्टीने पण इंडोनेशिया आपल्याला अतिशय महत्त्वाचा देश आहे. साधारण या देशाचा आकार हा Maharashtra च्या सहापट मोठा आहे. मोठा देश आहे, चांगला, लहान नाही आहे. जागतिक देशांच्या क्रमवारीत भारताचा नंबर सातवा आहे आकारानुसार, इंडोनेशिया हा चौदावा आहे. म्हणजे खूप मोठा देश आहे. आणि अनेक त्या देशामध्ये मी म्हटलं असं नैसर्गिक संसाधनं आहेत. त्या देशाची जी नॅशनल फिलॉसॉफी आहे, राष्ट्रीय तत्त्वज्ञान, त्याचं नाव आहे पंचशील. पंचशील हे बांडुंग परिषदेमध्ये नेहरूंनी आणलेलं पिल्लू आहे असं आपल्याला वाटतं, पण पंचशील हा मुळी सिद्धांत इंडोनेशियामधनंच आला आणि बांडुंग हे इंडोनेशियातच असल्यामुळे तिथे हा कॉन्फरन्स झाली तेव्हा त्यांनी त्याच्यात पंचशीलचा उदय उदो उदो केला होता. असं हे पंचशील स्वतःचं राष्ट्रीय तत्व म्हणून मालक बाळगणारा देश इंडोनेशिया, त्याचे राष्ट्रप्रमुख सुबियांतो हे आपल्या इथे आले होते. त्यांनी सगळ्या आपल्या मोठ्या लोकांच्या भेटी घेतल्या आणि भारत इंडोनेशिया संबंध अधिकाधिक दृढ करण्याकडे याची तयारी झाली होती. हा एक चांगला संदेश आपल्याला द्यायचा होता की गणतंत्र दिवशी एक चांगला मित्र भारताचा आणि घट्ट मित्र होत आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. आपल्यापैकी ज्या तरुणांना अनेक प्रकारचे व्यवसाय करायचे त्यांना इंडोनेशिया खुणावतोय, नक्की बघा, तुम्हाला तिथे जाऊन काही चांगले व्यवसाय करता आले तर नक्कीच सध्या या मैत्री संबंधांचा आपल्याला सगळ्यांना खूप फायदा होईल. असो, मला असं वाटतं की हा इंडोनेशियाबद्दल केलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. असा जर आपल्याला व्हिडिओ आवडला असला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. आपला उत्साहवर्धक कमेंट्स आणि आपले धन्यवाद तर आम्हाला फारच आवडतात. तर आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.